शंकरापासून उत्पन्न झालेली श्री नर्मदा देवी तो चा, चा? नर्मदा देवी कोण तर भगवान शंकरापासून उत्पन्न झालेली आपल्याला सगळ्यांना एक माहिती आहे की गणपती बाप्पांचा जन्म कसा झाला पार्वती माताच्या अंगावरच्या हा शाबास हे सगळ्यांना ती कथा माहित आहे मग नर्मदा मायाचा जन्म कसा आला ते आपल्याला माहिती पाहिजे म्हणून हे नर्मदापुरा तर मग भगवान शंकराची मुलगी शिवपुत्री अशी नर्मदा कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला फक्त गणपती माहीत आहेत काही जणांना गणपतीचे बंधू कार्तिक स्वामी माहीत आहेत नर्मदा मैया आपल्या लोकांना महाराष्ट्रामध्ये जास्त माहीत नाही त्यामुळे मा, नर्मदा मैया ही भगवान शंकराची मुलगी आहे इथपर्यंत आपण आलो म्हणजे मग आपल्याला शिवाशी संबंधित तिचं कार्य कसं हे आपल्या लक्षात येईल आणि मग तिच्या उत्पत्तीची सगळी कथा या पुराणात आलेली आहे पांडव यावेळेस गर्भपतीबरोबर विंध्याचल पर्वताकडे येताना तेथील पवित्र आश्रम वनातील फुलून दिसणाऱ्या फुलांनी सुशोभित वृक्षांचे अवलोकन करत निघाले चाफा बहावा सुरंगी नालकेशर बकुळ कांचन डाळिंब तसेच बेल गुलाब केतकी कदंब आंबा मधुरक्ष कडुनिंब लिंब तेंदू नारळ कवट खजूर फणस इत्यादी नाना प्रकारच्या वृक्ष लतांनी युक्त म्हणजे हे सगळे आता आपण जे फळ फुलांची नावं घेतली तर ही आपल्या सगळ्या नर्मदेच्या ह्या सगळ्या प्रवासात ही सगळी झाडं आपल्याला पाहायला मिळतात आणि विशेष म्हणजे अमरकंटकला ही तुम्हाला जास्त पाहायला मिळते अशा प्रकारचे हे सगळे वृक्षलतांनी युक्त असलेल्या फळा फुलांनी बहरलेल्या कुबेराचे उद्यान कुबेराचं उद्यान असलेले हे सळस्थळ आहे अनेक सुंदर जलाशयानी परिपूर्ण म्हणजे नर्मदा मैय्याला असं सांगितलं जायचं की नर्मदा मैयाला ज्या नद्या मिळतात त्या नऊशे नव्याण्णव नद्या नर्मदा मैयाला मिळतात नर्मदा मैया सळ वाहते आणि तिला मिळणाऱ्या नद्या वेगळ्या नर्मदा परिक्रमा करताना आपण तिला मिळणाऱ्या नद्या ओलांडतो नर्मदा मैयाला आपल्याला कधी ओलांडायचं नाही जी नर्मदा मैया ओलांडली की आपली परिक्रमा खंडित झाली त्यामुळे आज आपण संकल्प सोडताना या तटावर संकल्प सोडून ममलेश्वराचं दर्शन घेऊन आपण इकडे आलेलो आहे पलीकडे ओमकारेश्वरला आपण गेलेलो आहे त्याच्यामुळे आपल्याला ओलांडायची नाहीये आपण दुसरी गोष्ट की आपण परिक्रमा करताना कुठल्याही मंदिराला प्रदक्षिणा करायची नाहीये कुणाला परिक्रमा करताना दुसऱ्याच्या उंबरठ्याच्या आत जात नाही उंबरठ्याच्या बाहेरच राहायचं दुसरा आमचा नियम असा की कुणाला मागायचं नाही त्यांनी स्वतःहून दिलं पाहिजे दिवशी उपवास घडला तरी चालतो आज आपल्याला पोहे उशीरा आले ना कर्ंगाच उशीरा आली चालतो कारण नर्मदाबाईनी पहिल्या दिवशी पाहिलं काय काय करतात त्यांनी आपल्याला पोहे खाऊन लगेच ताटावर पण बसवलं बसा म्हणजे अशी मैया खूप मजा असते त्यामुळे तो आनंद घ्या म्हणजे आपण कुठेही नाराज न होता आनंद घेतला तर असा आनंद आहे हा तर मग अशा पद्धतीने तो आपण आनंद घेत राहूया आणि मग अशा अशा ठिकाणी जे फळं फुलं भरलेली कुबेऱ्याचं उद्यान असलेलं अनेक सुंदर जलाशयांनी परिपूर्ण असलेली ही नर्मदा माया निळ्या पिवळ्या पांढऱ्या लाल कमळांनी आच्छादित असे भाग आहेत आपण नर्मदेच्या तटावरती कुठे गेला आपल्याला कळणार सोडून पलीवरच्या तटापर्यंत इतके मोठे तळे आपल्याला कमळाच्या फुलांचे पाहायला मिळतात खूप कमळाची फुलांची आपल्याला गाडीत जाताना काही गा ठिकाणी कदाचित दिसतील सुद्धा कमळाची फुलं भरपूर आहेत इथे या भागामध्ये आणि हंस म्हणजे इथं पक्षी कुठले आहेत आता आम्ही नर्मदा परिक्रमा करताना आम्ही एक दैनंदिनी लिहायचो सरांनी पाहायचं माझ्याकडे दैनंदिनी लिहिलेली आहे की आज पहिला दिवस कुठले पक्षी पाहिले कुठले प्राणी पाहिले कुठले भागातून गेलं कुठल्या नद्यावर आणल्या हे सगळं आम्ही यात लिहायचो तसं इथे त्यांनी कुठले पुरांमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की त्यावेळेस हंस कर्डुवा चक्रवा आडी कावळा बगळा कोकीळ इत्यादी पक्ष्यांच्या थव्यांनी सुशोभित असा हा परिसर आहे शिवाय शिवाय ज्यावेळेस परिक्रमा आपण पायी करतो ना तर पायी परिक्रमा करताना आपण जंगलामधून जातो आणि जंगलामधून जाताना अनुभव दिव्य असतात तसे प्राणी सुद्धा भव्य असतात तर तिथे काय काय मिळतं सिंह मिळतो वाघ येतो रानडुक्कर मिळतं हत्ती येत आहेत महाकाय रान म्हैस तशी गाय हरी आस्वत असे बलवान प्राण्यांनी युक्त असा हा परिसर आहे म्हणजे आम्ही परिक्रमा करताना सरांनी पाहिलं एका घरीमध्ये आम्हाला बिबट्या मिळाला आणि पुढच्या लक्कडतोडच्या जंगलामध्ये तीस पस्तीस फुटावर जंगलचा राजा सिंहराजाचं सुद्धा दर्शन झालं म्हणजे जा आजही ही सगळे प्राणी या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि विशेष म्हणजे परिक्रमावासीं प्रमिक परिक्रमावासींवरती त्यांचा कुठल्याही प्रकारचा हल्ला झालेला नाही परिक्रमावासींना नर्मदा मैदा सांभाळते तसे ते प्राणीसुद्धा सांभाळते हा अनुभव पाहायला मिळतो आज आपल्याला बिबट्या पंचवीस एक फुटावर पंधरा फुटावर असं म्हटलं तर आपल्या सरांना घाम बुडतो आम्ही सरळ तसंच धालतो आमचं कमंडोंदतलं पाणी आम्ही घाटा घाटा प्यालो बिबट्या पळाला पण आम्ही सळ खिजून गेलो होतो सिंह गेला वन सगळे वन खात्यातले लोक म्हणजे जंगलचा राजा आपण राजा आपण मी आम्ही पाहत होतो आमच्या बापने सुद्धा मिटायला तयार नव्हत्या की हा जवळून गेला आपल्या म्हणजे हे सगळं अनुभव इथे मिळतात अशी ही नर्मदा माया आहे आणि मग ह्या सगळ्या परिसरामध्ये अजून काय काय मिळतं जसे प्राणी येतात तसे कोकीळ मोर अशा मनाला सुखदायक नाना प्रकारच्या पक्ष पक्ष्यांनी सुशोभित असा हा परिसर आहे दुःख आणि शोकविरहित अत्यंत मनोरम तहान भूख हरपणारे सुंदर सर्व व्याधी विरहित वण इथे आहे आजही या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आपण चालताना आपले कुठले दुःख असतील व्याधी असेल तुम्ही श्रद्धा ठेवा आपण त्या व्याधीतून मुक्त व्हायला चाललो आहोत असा अनुभव हो मिळेल आणि व्याधीमुक्तीचा आनंद नर्मदामयच देऊ शकते वैद्यकीय शास्त्राच्या पलीकडच्या घटना नर्मदा परिक्रमा करताना परिक्रमावासींना अनुभवता आलेल्या आहेत वेगळी उदाहरणं आहेत म्हणजे डॉक्टर सुद्धा नंतर डोक्याला हात लावतात असं काही घडतंय का हो घडतंय तर त्यामुळं आपण बघतोय श्रद्धा तुम्ही ठेवा म्हणून मग त्यांनी सांगितलं शोक आणि दुःख आणि शोक विरही अत्यंत मनोरम खूप आनंद खूप परिसर आज आपण नर्मदा मैया धावत आपल्याकडे येताना संकल्प सोडताना आपण ज्या मैयाकडे पाहत होतो मैया धावत आपल्याकडे येत होती ती सगळी फुलं येत होती आणि आपला संकल्प सोमवार प्रदोष आणि आपण संकल्प सोडत होतो अरे काय मैया आज आम्ही संकल्प सोडताना तू आमच्याकडे धावत आलीस आणि योग असा आहे पहा मैयानी आपल्या सगळ्यांवरती आज प्रेम असं केलेलं आहे आज सगळं ओंकारेश्वर बंद आहे आणि घाटावरती फक्त आपणच येतो फक्त आपणच आज विशेष ही घटना आहे नाही तर त्या घाटावरती बसायला जागा नसते उभा राहायला जागा नसते लक्षात घ्या तुम्ही कधीतरी तुमच्या पुढच्या आयुष्यात आलं तुम्ही म्हणाल आपण संकल्प सोडलेला आहे स्थान आपण पहा घाटावरती संकल्प सोडताना मैया इतकी भरभर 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 आली की तुमच्या जिथं स्नान झाले तो सगळा पूल पाण्यात गेला आणि आपण संकल्प सोडत होतो तिथून ज्यास आपण पुढे निघलो त्या पायरीपर्यंत मैयावरती धावत आली आणि आपण आरती आपल्या आरती संपत आल्या होत्या अजून काय पाहिजे संकल्प सोडताना मै्या इतक्या जोरदार आणि जलद गतीने संकल्प सोडणाऱ्यांच्या जवळ येते हा पहिला अनुभव आज तुम्हाला सगळ्यांना मला मिळाला आहे असे अनुभव इथे मिळतात म्हणजे हे अत्यंत मनोरम अविस्मरणीय असा कुठला प्रसंग तुम्हाला परिक्रमावासी म्हणून तुम्ही ज्यावेळेस घरी जाल तुमच्या नातेवाईकांना सांगाल पहिला अनुभव आमचा संकल्प सोडताना मैया आमच्याजवळ आली मैया आपल्या जवळ येणे हा अंगावर शहाने आणणारा मी सांगताना माझ्या डोळ्यात पाणी येतं अंगावर शहाने आणणारा खूप मोठा प्रसंग आहे त्याचा आनंद तुम्ही घेतला पाहिजे आणि तो आनंदच आपल्याला जीवनभर आपल्याला ऊर्जा देणार आहे हीच ती संजीवनी मैयाच्या सहवासात मिळणारी संजीवनी कुठली हीच मैया जवळ आली हे कळलं पाहिजे तर अनेकांना मैया येऊन भेटून गेलेली कळत नाही मैया येऊन भेटून गेलेली कळत नाही मैया तुम्ही आता पहा आपण ज्यावेळी शिवपानीच्या जंगलातून जातो तर शिवलपानीच्या जंगलामध्ये अश्वथ थांब्याची भेट होती अश्वथ थांब्याची भेट होती पण भेट झालेली कळली तर पाहिजे ना कळत नाही म्हणजे अशी घटना आहे म्हणजे आज आलेले तुम्ही सगळ्यांनी जर ज्या जलाकडे जा पाहिलं असेल ते जल इतकं स्वच्छ इतकं मस्त आणि धावत येताना आई कशी येते ती माझ्या मुलांना मी भेटायला आले हो आज सगळे इतकं डुरूर आलेत ना आज कुणीच नाही आहे ही मला पाहिजे ती लेकर आलीत ना मी त्यांना भेटायला येते चक्क भरभर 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 भर भर ते जल वाढलं आपल्यापर्यंत आलं काय पाहिजे आपल्या आयुष्याचं आज सार्थक झालेलं आहे असं हे मनोरम असं हे जल जल आहे ते तहान भूक आपण विसरून जातो पाच संकल्प सोडल्यानंतर मला सांगा तुमच्यापैकी कुणाला भूक लागली का कुणाला तहान लागली ला का आपण बसवाल्यांनी आपली परीक्षा पाहिली त्यांनी बस लांब ठेवली दोन किलोमीटर बस लांब ठेवली तरी आपण आलो आणि आम्ही येताना म्हणलं आता एवढ्या ह्या सगळ्या दमलेल्या आहेत आता जाऊन चुकतीच पण सगळ्या खाली आल्या म्हणजे भैया काय करते की आपली परीक्षा पाहून तुम्हाला दमून सुद्धा नर्मदापुरात कोण ऐकते मला भेटायची कोणाला अजून इच्छा आहे मी ते पहिल्यांदा तुम्हाला भेटायला आले ना ती आजची परीक्षा होती आपली त्यामुळे तहान भूक आले सुंदर अगदी सगळ्या व्याधीतून मुक्तीचा आनंद घेणारी अशी वन ह्या नमदे मा माईच्या सगळ्या तीडावरती तुम्हाला पाहायला मिळतील तेथे ते सिंहिनी पहा तिथे घडतंय काय सिंहिनीचे दूध स्नेहपूर्ण भावाने हरिण पितय नर्मदा पुरांमधलं वर्णन हे लक्षात घ्या सिंहिनीचं दूध अत्यंत स्नेहाने कोण पित हरिण पित आहे त्याच्यानंतर सिंहाबरोबर हत्तीची पिले सिंहाबरोबर हत्तीची पिले आणि मोराबरोबर साप खेळतायत असे नर्मदा किनारी आजही आपल्या ह्या घटना घडतायत हे मी जे सांगतो हे नर्मदा पुरामध्ये तुम्हाला सगळं वाचायला मिळेल त्यातलं वर्णन आहे पहा अशा सुंदर वनात असं हे सुंदर वन आहे ह्या वनामध्ये अंत सुरुवातीला कोण तर पांडव आले होते द्रौपदीसह पांडव त्यावेळेस आले होते आणि तप ध्यान उपासनेत मग्न असणाऱ्या मुणींच्या आश्रमामध्ये ते सगळे त्यांनी आश्रम पाहिलेले आहेत आणि म्हणून आपल्याला पहा आपण सगळीकडे आता तुम्ही पुण्यातले बरेच जण आहात इंद्राणीच्या गाठावरती आपल्याला किती आश्रम पाहायला मिळतात पहा आणि इकडे नर्मदेच्या गाठावर किती पाहायला मिळतात इकडे आश्रम म्हणजे खूप आनंद आणि आश्रम सुरू करणारे हे महत् भाग्य आश्रम चालवणारे अजून भाग्यवान आश्रम आश्रमाला मदत करणारे तेही भाग्यवान आश्रमात येऊन राहणे नर्मदेचा ध्यास घेऊन इथे थांबणे आणि आपल्या जन्माचा आपल्या जन्माचा तर उद्धार झाला आजपासून आपला गतजन्म संपले पाप आपले संपले पाप क्षालन करणे पाप संपवणारे अशी नर्मदा मई आहे आपल्या आज आपल्या सगळ्यांनी नर्मदा मयाचं आपण स्नान केलेलं असल्यामुळं आजपर्यंत आपल्याकडनं जे काही पाप झालं आपण कोणाचे मन दुखवले ते सगळं धुवून गेलं आज आपला नवीन नवीन मार्गाकडे निघालेलं आहोत आपलं इतर पुढचं आयुष्य हे पुण्यमय आनंदमय आणि मैया तुझ्याच चरणाशी आम्हाला लीन होऊ दे असं जर आपण केलं तर जास्त आनंद म्हणून तर डे या कणी टाक आता इन्कम टॅक्स मध्ये लोकांकडे दाढी टाकणारा माणूस आश्रम टाकतो हे सोपी कार्यक्रम आहे का म्हणजे अशी घटना आहे ही लक्षात घ्या त्यामुळं जप ध्यान उपासनेत मग्न असणारे ऋणींचे आश्रम धर्मराज युद्धिष्ठर सुद्धा ज्यावेळेस या धर्म वनामध्ये प्रवेश केला त्यावेळेस महर्षी मार्कंडेय मुनींचं त्यांना दर्शन द्या मार्कंडे मुनींचं दर्शन मुनींच याणं होणं खूप खूप महत्वाचं आहे कारण नर्मदा मैयाच्या सोबत प्रत्येक कल्पामध्ये मार्कंडे ऋषी राहिलेले आहेत मार्कंडे ऋषी किती हजार वर्ष त्यांचं आयुष्य तुम्ही नर्मदा वाच या तुम्हाला मी शेवटी सांगेन नर्मदा मैया प्रत्येक ज्यास पृथ्वी संपूर्ण सगळा विनाश होतो पृथ्वीवरती त्यास एकमेव राहणारी नदी म्हणजे नर्मदा मैया आणि तिच्यासोबत राहणारे म्हणजे मार्कंडे ऋषी आणि ह्या नर्मदा मैयाची पहिली परिक्रमा करणारे पहली आपं। ती <laughs> था। था ही मार्कंडे ऋषी पहिली परिक्रमा त्यांनी केली आपण तर आता एकच परिक्रमा तेही निघालो आपण तेरा चौदा दिवसातव्याण्णव स्थान न ओलांडता मार्कंडे ऋषींनी परिक्रमा केली न ओलांडता आपण तर आता झाजून बसून जाणार आहे म्हणजे ही सगळी अद्भुत घटना आहे आणि अशा क्षेत्री आपण आलेलो हे लक्षात घ्या आणि मग अशा मार्कंडे ऋषींचं दर्शन झालं मुनींनी पांडवांचा यथायोग्य सत्कार केला आणि मग त्यांना द्यायला काय दिली खायला तर कंदमुळे खायला दिली वनामध्ये काय असणार आहे कंदमुळे खायला दिली युद्धीरने श्री मार्कंडे मुनींना विचारलं पहा युद्धिष्ठिरांचा आणि मार्कंडे मुनींचा संवाद म्हणजे नर्मदा पुराण आहे मार्कंडे ऋषींना मार्कंडे मुनींना विचारलं हे भगवान सर्व लोकात मी आपणास दीर्घायू मानतो सृष्टीचा अक्षय झाल्यावरही जिचा अक्षय झाला नाही अशी कोणती नदी आहे प्रसन्न मनाने आपण सांगावे ऋषी आणि भाऊबंधासह ते ऐकण्याची माझी इच्छा आहे श्री मार्कंडे ऋषी म्हणाले भगवान श्री शिवाने वर्णन केलेले पवित्र पुराण भक्तीने श्रवण केल्यास सर्व पापांचे हरण होते मार्कंडे ऋषी म्हणतात पा जर तुम्ही भगवान शंकराने सांगितलेले हे पुराण सांगितलं कुणी भगवान शंकराने सांगितलंय वायुजीवाने विचारलेले आहे सांगितलं कुणाला कार्तिक स्वामीला ते आपण ऐकतोय लक्षात घ्या ते ऐकल्यानंतर काय होतंय आपल्या सगळ्या पापांचं हरण होत आहे हजारो अश्वमेध यज्ञ लक्षात घ्या हजारो अश्वमेध यज्ञ आणि शेकडो वाजपेयी यज्ञ करूनही जे फळ प्राप्त होत नाही ते पुण्यफल या श्रवणाने प्राप्त होत आज आपल्यापैकी पहा किती जणांनी एक यज्ञ केला एक यज्ञ केला ते यज्ञाला किती खर्च येतो आपल्याला माहित आहे एक यज्ञ फक्त यांनी वर्णन सांगितलंय पहा फळ किती मोठं आहे हजारो आश्वमेध यज्ञ केलं आणि शेकडो वाशपे यज्ञ केले तरी ते करून सुद्धा जे पुण्य फळ प्राप्त होत नाही ते केवळ नर्मदा पुराण श्रवण केल्याने त्यामुळे श्रवण करणं किती महत्वाचं आहे ते, ते तुमच्या लक्षात येईल सर्व नद्यामध्ये गंगा व सरस्वती श्रेष्ठ आहेत कावेरी देवका सिंधू सालकुटी शरीयू शतरुद्रा मही चंबळ गोदावरी यमुना पयोश पयोषणी शतजल या पवित्र देव नद्या आहेत या व्यतिरिक्त इतरही नद्या पाप हरण करणारे आहेत इतरही नद्या पाप हरण कर आपलं म्हणतो आम्ही पंढरपूरला गेलो के आंघोळ केली इंद्रायणीमध्ये गेलो के आंघोळ केली हो ना त्या पाप हरण करतायत आंघोळ केल्याच्या नंतर आणि नर्मदा मैया काय तिला नर्मदा मैया काय करते तिच्याकडे आपण फक्त पाहिलं तरी सुद्धा आपलं पाप निघून जातो नर्मदा मैयाकडे आपण फक्त तिचं दर्शन जरी घेतलं ना तरी आपल्याला आंघोळ न करता पापमुक्तीचा आनंद मिळतो अशी नर्मदा मैया आहे पहा आज तर आपण स्नान केलेलं आहे त्यामुळे पापमुक्तीचा आनंद देणारी ही नर्मदा मैया किंवा दर्शनाने असे म्हणून त्यांनी सांगितलं ह्या सगळ्यात देवनगर जे आहेत की कावेरी सिंधू चालकुटी यमुना गोदावरी ह्या देव नद्या आहेत या व्यतिरिक्त इतरही नद्या पाप पापहर्या करणाऱ्या आहेत पण सप्तकल्प क्षय झाल्यावरही जी न मृता न मृता म्हणजे न मरता ती नर्मदा सप्तकल्प क्षय झाले तरी सुद्धा न मृता ती नर्मदा ही फक्त एकच की सदा अक्षय आहे अक्षय म्हणजे टिपून आहे कधीच तिला मृत्यू नाही वायुदेवतेने विचारल्यावर भगवान श्री शंकराने जे सांगितले ते कार्तिकेयाने त्यांच्याकडून वैशिष्ट्य मुनींनी वैशिष्ट्य मुनींकडून पराशर ऋषींनी त्यांच्याकडून अनेक महर्षींनी ऐकले ते हे नर्मदा पुराण नर्मदा पुराण कोणी कुणी ऐकलं कशा कसं ऐकलं ते टप्पे लक्षात घ्या की देवतांनी विचारल्यानंतर भगवान शंकराने सांगितलं पहिलं ऐकलं कोणी कार्तिक स्वामी कार्तिक स्वामींच्या नंतर वशिष्ठ मुनी वशिष्ठ मुनींच्या नंतर पराशर ऋषी पराशर ऋषींच्या नंतर अनेक महर्षी आणि अने महर्षींकडनं ऐकत ऐकत आता आपल्यापर्यंत ते आलं असं हे नर्मदा पुराण महाप्रलयाने सर्व नष्ट झाल्यावर समुद्राच्या मध्यभागी नेव देव नदी दे राहिली महाप्रलय आला आता आपण पाहिलं कोरोना आला आणि काय गोंधळ झाला कोरोना हा एक महाप्रलयाचा भाग आहे तसं महाप्रलय आल्याचा सगळी सृष्टीचा विनाश होतो अशा विनाश झालेल्या ठिकाणी समुद्राच्या मध्यभागी एक पवित्र देव नदी राहिलेली आहे या नदीच्या मध्यभागा मध्यभागात मद, जहाजावर एक दिव्य कन्या होती एक कथा आहे पहा आता नर्मदा पुरामधल्या कथेकडे आपण चालले जात एक दिव्य अशी कन्या त्या जहाजावर होती म्हणून तिला विचारलं म्हणून त्या कन्याला विचारलं हे hey, भगवती आपण कोण आहात अहो सगळा विनाशजन आहे कोणीच नाही मृत्यू लोकावरचे सगळे माणसं संपली सगळे जीव संपले प्राणी संपली पशु संपली पक्षी संपले सगळे जीव नष्ट झाले अशा स्थितीमध्ये तुम्ही कशा आहात मी कोण आहात असं म्हणून त्यांना विचारलं मग सुरा सुरगण नष्ट झाल्यावरही महाप्रलयाच्या जलात लिला करत आहात एवढे सगळे नष्ट झाल्यानंतर या महाप्रलयाच्या सगळ्या घटनेमध्ये तुम्ही लिला करत बसलात नद्या सागर पर्वत अनेक वेळा नष्ट झाले तरी हे साध्वी आपण एकट्याच कशा राहता आपण एकट्याच कशा राहता ती कन्या काय म्हणा ती कन्या म्हणाली श्री महेश्वराच्या अंगातून उद्भव उद्भवलेली अमृता या नावाने मी विख्यात आहे पहा कोणाच्या श्री महेश्वराच्या आपण अपन... ब्रह्मा विष्णू महेश आपल्याला माहित आहे तिघांची कामं काय आहेत ती माहीत आहे सगळा विनाश करायचं काम कोणाकडे आहे भगवान शंकराकडे आणि ही शंकराचीच पुत्री मग हिला कोण मानणार असा आहे सगळा विनाश झाल्यानंतर सुद्धा नर्मदा मैया आहे म्हणून तिघा म्हणजे श्री महेश्वराच्या अंगातून उद्भवलेली अमृता या नावाने मी विख्यात आहे पापहरिणी पुण्यशील माझ्यासारख्या देव नदीचा आश्रय घेतल्यावर त्याला आणि मग मी तुमच्यासाठी विशाल नौका घेऊन आले आहे श्री सदाशिव विराजमान असलेल्या या नौकेची नौकेचा कधी क्षय होणार नाही म्हणून हो, सह मी त्या नौकेवर आरूढ होऊन दोन्ही हात जोडून अक्षय प्रदान करणाऱ्या व्यापक परमेश्वराची स्तुती केली ऋषी म्हणतात ती कन्या नौका घेऊन आलेली ती लिला करते वे वेगवेगळ्या आम्हाला आनंद वाटला म्हणून स मी त्या मैय्याला विनंती केली कन्येला आणि आम्ही त्या नौकेमध्ये विराजमान झालो अहो सगळं सगळं कल सगळं सगळं विनाश झाल्यानंतर सुद्धा आम्ही राहिलो होतो आनंद आमचा गगनात नाही असा होता आणि ती कन्या आमच्यासाठी नौका घेऊन आली हो मग आम्ही त्यात विराजमान होताना काय केलं नर्मदा मैया तू आम्हाला घेऊन आली ना मग तू ज्यांचं स्मरण तू ज्यांची मुलगी आहेस त्यांचं आम्ही स्मरण करतो आणि मग मार्कंडे कुणाची स्तुती केली देवादिदेव महादेवांची त्या देव, परमेश्वरची स्तुती केली त्यावर महा श्री महादेव प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्यानंतर मग मुनी श्रेष्ठ श्री मार्कंडे मुनींना अगदी प्रभाव समय म्हणजे पहाटेचे वेळी प्रश्न पडला की महाप्रलयामधून आपल्याला नौकेत बसवून सुखरूप घेऊन आलेली ही श्यामवर्णी कमल नयन नेत कमल दल नेत्रांची मी श्री रुद्रापासून उत्पन्न झाले असे सांगणारी कोण आहे पुन्हा ते म्हणतात त्या कन्याला त्यांनी विचारलं नाही ना तू कोण फक्त ते म्हणाले ती मी शंकरापासून उद्भव झालेली एवढंच पण तिचं नाव वगैरे विचारलं नाही म्हणून मग ते म्हणतात की कमळाच्या दलासारख्या हा नेत्रे छान सुंदर श्यामवर्ण आहे आणि रुद्रापासून तू उत्पन्न झालीय असं तू सांगतेस ना कोण आहेस म्हणून म्हणाले श्री शंकराने उमादेवी सहित महान तप सर्व लोकांच्या हितार्थ केले भगवान भगवान शंकराने उमादेवी सहित तप केले कोणासाठी आपल्या सगळ्यांच्या हितासाठी पहा शंकर पार्वती आपल्या हितासाठी तपाला बसलेत आणि मग वृक्ष पर्वतावर तपस्या करताना श्री महादेवांच्या दिव्य शरीरातून स्वेद वाहू लागला स्वेद म्हणजे घाम वाहूला त्या घामातून प्रगट झालेली नर्मदा मैया आणि ते नर्मदा मैयाचं पुराण आपल्यासमोर आहे आज आपण संकल्प सोडला आहे आणि संकल्प सोडताना नर्मदा पुराणाचा आपला नर्मदा मय्याची जा आपल्याला ओळख झाली हे आपल्या सगळ्यांचं महन भाग्य आहे कारण नर्मदा परिक्रमा करताना नर्मदा मैया कोण हेच अनेकांना माहीत नसतं त्यामुळे आपल्याला आज आपल्या नर्मदा मैयाची पहिल्या दिवशी आपली ओळख झाली आपण आता टप्प्याटप्प्याने काय काय होतंय पुढचं हे आपण सगळं तुम्हाला मी उरलेल्या दहा दिवसात सांगेन कारण आज सगळं दमलेलो होतो आपण त्यामुळे आता आजची कथा आपण इथे